ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेच्या शाळा देखील आता हायटेक होणार असून जिल्ह्यातील शाळांमध्ये फळ्याऐवजी स्मार्ट बोर्ड वापरण्यात येणार आहे. यासाठी इयत्ता पाचवी ते सातवीच्या अभ्यासक्रमाची सीडी तयार करून विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण देण्यात येणार आहे. खाजगी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांच्या स्पर्धेमुळे जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांची गळती दिवसेंदिवस वाढत आहे. यामुळे सरकारी शाळेमध्येच विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण आणि खाजगी शाळांच्या तुलनेत सुविधा देण्यासाठी जिल्हा परिषदेचा प्रयत्न आहे. जिल्हा परिषदेच्या शाळांचा दर्जा सुधारण्यासाठी गत वर्षापासून गुणवत्ता विकास कार्यक्रम राबवण्यात येत आहे. तसेच जिल्हा परिषदेने खास तरतूद करून सर्व शाळांमध्ये ई लर्निंग हा उपक्रम सुरू केला आहे. याचाच एक भाग म्हणजे आता सर्व शाळांना टप्प्याटप्प्याने स्मार्ट बोर्डचे वाटप करण्यात येणार आहे. यासाठी इयत्ता पाचवी ते सहावी आणि सहावीच्या अभ्यासक्रमाची सीडी तयार करण्यात आली आहे. त्यामुळे खाजगी इंग्रजी माध्यमांच्या शाळाप्रमाणे या स्मार्ट बोर्डद्वारे विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यात येणार आहे. या स्मार्ट बोर्डमधील विविध टूल आणि किट वापरून शिक्षकांना एखादा पाठ अधिक प्रभावीपणे विद्यार्थ्यांना शिकवता येणार आहे. यासाठी संबंधित शिक्षकांना स्मार्ट बोर्ड वापरण्याचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे.